भाजपच्या माजी खासदाराने काढली भाजप सरकारची अंत्ययात्रा महायुती सरकारची अंत्ययात्रा काढून गावात निषेध महाविकास आघाडी विशेषत भाजपाचे माजी खासदार उन्मेश पाटील यांच्या माध्यमातून चाळीसगाव शहरात राज्य शासनाची अंत्ययात्रा काढण्यात आली मालवण येथील शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याचा निषेध यावेळी करण्यात आला राज्य सरकारच्या या अंतयात्रेच्या संदेशावर बोलताना माझ्या शिवप्रेमी बंधू भगिनींना विनंती कर करतो की आपण जर सत्य समजून घेऊन आपल्या या मा्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी या दृष्ट्या या, या राज्य सरकारचा दृष्टिकोन काय तो समजून घेऊन त्या सरकारची केवळ अंतयात्रा नाही पूर्णपणे आपल्याला सहन करण्यासाठीचा सा विचार देखील तुझ्यामध्ये घेऊन दे जावा लागणार आहे लक्षात ला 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 घ्या बंधनो शिवप्रेमी माझ्या समेला सर्व परिवारातल्या सर्व घटकांड या राज्य सरकारने आमच्या राज्याच उभार पुतळा ज्या ठिकाणी उभारला गेला होता त्या पुतळ्याच्या मध्ये तर निविदा देताना आपल्या समोर अश्वानू छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा आणि स्मारक आहे त्याला शासनाचा नियम आहे धोरण आहे की कला संचालनालय आणि मुख्य आर्किटेक्ट ज्याला म्हणतो यांची परवानगी देऊन क्ले मॉडेल ज्याला म्हणतो ते देऊन त्याची अप्रुव्हल देऊन मगच फेडिशनल सह पुतळ्याला त्या ठिकाणी मान्यता दिली जाते पण तुम्ही लक्षात घ्या हे सरकार मग मोदीपासून तर फडणवीस शिंदे पासून तर आमटा अजित पवार सांगतायत की राजकारण करू नका राजकारण करू नका अरे आरामकरां तुम्ही काही काहीने पुतळा उभारून त्याचं उद्घाटन करण्यासाठी राजकारण करतात ते, कर, राज करता ते सांगत नाही का आराम करून आणि आज जर नियमाने जर आहे ही वाचतो हे आमचं दैवत जर अशोक पुतळा उभारला गेला असता तर तो त्या ठिकाणी कोसळला नसता आणि म्हणून हृदयामध्ये या भ्रष्टाचाराची विष्ठा हे शिखर बापू तुम्हाला म्हणायचंय या भ्रष्टाचाराची विष्ठा घाण्याचं काम देखील हे राज्य सरकार करत आहे आता हे पण लक्षात यांनी केवळ सात आठ फुटाची मान्यता घेतली आणि उभारला चोवीस फूट म्हणजे नियमाची पायमल्ली त्या ठिकाणी केली नियम माझे ताब्यावर ठेवले पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करायचं म्हणून सगळे कायदे नियम माझ्याला ठेवले आम्ही एका बाजूला छत्रपतींची माफी मागून आम्ही जसं काही शिवरायांच्या विचाराचे आहे असा आव जे आणत आहे हे मोदी हे फडणवीस हे पवार आणि शिंदे यांचं खरोखर आज आपण निषेध केला तरी त्यांच्या कमी असं कृत्य यांनी केलं आहे का त्या कॉटेटवर दोष दो एक चालणार नाही केवळ त्या आपटेला दोष येऊन चालणार नाही त्या आपटेला आपटून मारला तरी चालणार नाही पण त्या आपटेला आणणारी आवडत कोणती आहे ही शोधून करावी लागेल आम्हाला कारण भावांना लक्षात घ्या हा पुतळा करताना त्यांनी त्या ठिकाणी विकृत मनोवृत्ती पण त्या ठिकाणी डोक्यामध्ये ठेवली पण लक्षात घ्या कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करत असताना त्यांची पिळदारी रेस्टी त्यांचं असलेलं व्यक्तिमत्व बाजूला ठेवून त्याची विकृती करण्याचा प्रकार या राज्य सरकारच्या माध्यमातून त्या आपटेने केला हे पण आपण लक्षात या आपटे एवढ्यावर थांबला नाही हे आपटे करत असं मला म्हटले की यांच्यामध्ये या कुलकर्ण्याची कुलता कुलकर्ण्याची जी छत्रपतींना त्या काळामध्ये लढले ती आवलात यांच्या कृतीतून आम्हाला दिसते हे पण या ठिकाणी आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे कारण की छत्रपती महाराजांच्या कपाळावर जखम होती याचे त्याचे चॅट फेसबुकला व्हॉट्सअपला आपल्या समोर येत आहेत म्हणजे केवळ पुतळा निष्कृष्ट करणे त्याचा त्या ठिकाणी व्यंग करणे नाही याच्या पलीकडे जाऊन त्यांनी तुमच्या आमच्या शिवप्रेमीच्या भावना ठेवण्याचं काम या आपल्याने या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि म्हणून ते आमचं दैवत आहे ते आमचं खऱ्या अर्थानं दैवत असलेल्या राजाला राज्य सरकार राजकारण करून आता सांगतय आणि तुम्हाला सांगतो लक्षात घ्या की यांची प्रवृत्ती लक्षामध्ये घ्या देशात सर्वोच्च समागृह संसद करते टपाटपा त्या ठिकाणी पाणी पडतय हजारो कोटी रुपये खर्च केलेली संसद जर गळत असेल तर त्याचं शेण कोण घालत हे पण लक्षामध्ये घ्या हजारो कोटी लोकांकडनं देणग्या घेऊन रामाच्या नावाने सुद्धा त्यांनी शेण खाल्लं तर राम मंदिर सुद्धा गळत आहे बावन्न हे पण लक्षामध्ये घ्या या जा परिगड जाऊन या वंदे भारत नावाने मोठ्या ट्रेन सुरू केल्या आजपर्यंतच्या इतिहासात आम्ही कधी बघितलं नाही ट्रेन मध्ये देखील सत्र्या घेऊन प्रवास करावा लागतो भावांनो हे पण लक्ष द्या ट्रेन सुद्धा गळत आहेत म्हणजे यांनी पार्लमेंट सोडलं नाही यांनी भारत बंड सर्वात मोठं आमचं प्रदर्शनी सोडली नाही यांनी आमचं राम मंदिर सोडलं नाही वंदे भारत ट्रेन तोडली नाही यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील या ठिकाणी विस्ता त्या भ्रष्टाचाराची काळाचं काम केलं हे पण लक्षात आणि म्हणून प्रतिकात्मक आज आपण सगळे शिवप्रेमी राज्य सरकारचं अंत्यसंस्कार करत असताना समाजातल्या सगळ्यांपर्यंत विचार बसवण्याचं आपलं कारण आहे केवळ अंत्यसंस्कार करून चालणार नाही एकदाच वेळ देऊन चालणार नाही याच्या मागे नीच वृत्ती जी आमच्या छत्रपतींचा इतिहास लपू पाहते ज्या छत्रपतींनी आम्हाला आठवतात महाराज सगळ्यांना घेऊन मावळ्यांना घेऊन स्वराज्य जसं याचा आदर्श घालून दिला त्या छत्रपतींच्या विचाराला दाबण्याचं काम मगाशीचे आमच्या शिवप्रेमी बोलले आपण लक्षामध्ये घ्या की त्या ठिकाणी इतिहास लपवण्याचं काम सुरू आहे आणि म्हणून या इतिहास लपवणाऱ्या या भामच्या प्रवृत्तीला आपण ओळखलं पाहिजे माझा सवाल आहे सकल हिंदू समाजाच्या नावानं हिंदुत्वाच्या नावानं ज्या पद्धतीने काही संस्था जातीवाद करतात अरे तुम्हाला बंगालमधल्या पुण्यावर अत्याचार झाला त्याचा तुम्ही ज्यावेळेस निषेध केला त्यावेळेस आम्ही त्याचा विरोध केला नाही पण बंगालमध्ये अन्याय झाल्यावर तुम्ही भारत बंद करतात आणि या भारताचा राजा तुमचं आमचं दैवत जेव्हा कोसळतो तेव्हा या फार करायचा या आराम करेल